शोधूनही मिळणार नाही आईची ती माया, तिच्या ममतेची छाया. आई विना काही नाही, आई आहे सर्व काही. करेल तितकं प्रेम कमी पडते, तिच्या वाचून प्रत्येक काम अडते. तिच्या इतकी माया देईल का कोणी? शोधून अशी आईची माया आणेल का कोणी? आईविना जगात दुसरे नाही कोणी, आईविना जगात दुसरे नाही कोणी, जगात दुसरे नाही कोणी.
आई, तुझा आता सहवास नसला तरी स्मृती सुगंध देत राहील. आई, तुझा आता सहवास नसला तरी स्मृती सुगंध देत राहील. जीवनाच्या प्रत्येक वळणावर, जीवनाच्या प्रत्येक वळणावर आठवण तुझी येत राहील, आठवण तुझी येत राहील. तुझ्या स्मृतीस विनम्र अभिवादन, विनम्र अभिवादन, विनम्र अभिवादन.